Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. प्रभू श्री रामचंद्रांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या आपल्या नाशिक शहराला ऐतिहासिक, धार्मिक तसंच सांस्कृतिक परंपरेचा वारसा लाभला. अनेक संत महात्मा तसंच अनेक महापुरुष देखील वास्तव्यास राहून गेले. महत्त्वाचं म्हणजे अनेक तीर्थक्षेत्रांपैकी एक नाशिक शहराला अधिकचं महत्त्व प्राप्त झालंय. विशेष म्हणजे दर 12 वर्षांनी पवित्र कुंभमेळा आपल्या नाशिक शहरात भरत असतो. या निमित्तानं पंचवटीतील तपोवन इथल्या मोकळ्या मैदानावर अनेक साधू महंत, मोठमोठ्या आखाड्यांचे संत महंत इथं वास्तव्यास असतात. पुरातन काळापासून ही परंपरा चालू आहे. त्यामुळे संबंधित मैदानाची खरी ओळख ही साधू महंतांच्या नावानुसार व्हावी ही अनेक नागरिकांची अपेक्षा होती. तसंच इतर वेळेस या ठिकाणी वेगवेगळ्या राजकीय पक्षांच्या सभा देखील आयोजित होत असतात. त्यामुळे संबंधित मैदानाला कोणत्याही राजकीय पक्षाच्या व्यक्तीचं नाव न देता कुंभमेळ्याच्या अनुषंगानं तपोवन येथील मोकळ्या मैदानाला साधुग्राम कुंभमेळा मैदान म्हणून कायमस्वरूपी नामकरण करावं. तसंच या नावाचा मोठा फलक देखील लावण्यात यावा, जेणेकरून सर्व पर्यटक व यात्रेकरूंना समजेल की या ठिकाणापासून कुंभमेळ्याला दरवर्षी सुरुवात होते. राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं नाशिक महानगरपालिका आयुक्त मनीषा खत्री यांना निवेदन देण्यात आलंय. तसंच लवकरात लवकर निवेदनाची दखल घेऊन तपोवन येथील मोकळ्या मैदानाला साधुग्राम कुंभमेळा मैदान म्हणून घोषित करून मोठा नामफलक लावण्यात यावा, अन्यथा राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देखील देण्यात आलाय. याप्रसंगी उपस्थित राष्ट्रवादी युवक काँग्रेस शहर जिल्हा कार्याध्यक्ष किरण पानकर, वाहतूक तालुकाध्यक्ष विलास धात्रक, उत्तर महाराष्ट्र ओबीसी उपाध्यक्ष चेतन जगताप, पंचवटी ओबीसी अध्यक्ष ललित ठेंगे, उपाध्यक्ष सुनील वसवाल, लेवेश ठेंगे, दीपक कुलकर्णी, निखिल गायकवाड, रोहन जगताप, शुभम सांगळे, राहुल काळे, किशोर फसाळे आदींसह पदाधिकारी तसंच कार्यकर्ते उपस्थित होते.
आपण जर पाहिलं गेलं तर नाशिकच्या पुरातन काळापासून चालत आलेली परंपरा ही कुंभमेळ्याची. नाशिकच्या अनेक तीर्थक्षेत्रांपैकी भारतातले नाशिकचं महत्त्व हे अधिकचं. तर एक आपण जर पाहिलं गेलं तर आता जे मोकळं ग्राउंड आहे तपोवनातलं, तिथं अनेक साधू लोक, संत महंत, मोठमोठ्या आखाड्यांचे संत महंत तिथं वास्तव्यास असतात. परंतु तिथल्या मोकळ्या मैदानाला अनेक राजकीय पक्षांच्या सभा होत असतात. त्यामुळे कुठल्या तरी राजकीय व्यक्तीचं नाव देऊन हे कुठेतरी साधू कुंभमेळ्याच्या दृष्टीने एक महत्त्व कमी करण्याचा प्रयत्न आहे काय. त्या मोकळ्या जागेला मोदी मैदान नाव न देता त्याला साधुग्राम मैदान म्हणून नाव देण्यात यावं व ही ओळख नाशिकचे घराघरात पोहोचली पाहिजे, हा आमचा प्रयत्न आहे. अन्यथा राष्ट्रवादी युवक काँग्रेसतर्फे तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. पाहिलं गेलं तर नाशिकची ओळख ही खऱ्या अर्थाने पाहिलं गेलं भारतातल्या अनेक तीर्थक्षेत्रांपैकी नाशिकची ओळख ही अधिक तीर्थक्षेत्राच्या हिशोबाने अधिकचं महत्त्व आहे आणि त्यातलं त्यात सगळ्यात जास्त महत्त्व हे पंचवटीतलं आहे. आणि पंचवटीत अनेक पर्यटक यात्रेकरू येत असतात, परंतु अनेक वर्षापासून जे चालत आली पुरातन परंपरा आपली कुंभमेळ्याची, जो वास्तव्याचा साधू महंत दिगंबर आखाड्याचे किंवा मोठमोठ्या आखाड्यांचे महंत हे तपोवनातील मोकळ्या जागेवर वास्तव्यात असतात. त्यामुळे तेथील कुठंतरी साधूंच्या नावाने उल्लेख झाला पाहिजे त्या मैदानाचा. तर तिथे अनेक राजकीय पक्षांच्या तथा म्हणजे तसं पाहायला गेलं आपण तर 2014 साली माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या 3 वेळा सभा रद्द झाल्या, पावसाच्या काही कारणास्तव, नैसर्गिक कारणास्तव, तरी देखील त्या अनुषंगाने या मोकळ्या मैदानाला मोदी मैदान म्हणून संबोधलं जातं. तर ही कुठंतरी एक नाशिकच्या हिशोबाने, साधुग्रामांच्या हिशोबाने एक चुकीची भावना लोकांमध्ये पेरल्या जाते. तर आमचं एकच इच्छा आहे का याला साधुग्राम म्हणून एक नाव ओळख कुंभमेळा मैदान म्हणून ही घराघरात पोहोचली पाहिजे. आणि गुगलवाल्यांना एक विनंती आहे, त्यांनीसुद्धा याचा उल्लेख साधुग्राम कुंभमेळा मैदान म्हणून करावा, अन्यथा राष्ट्रवादी युवक काँग्रेसतर्फे तीव्र आंदोलन छेडण्यात येईल.
तुमचं नाव सांगा.
किरण विनायक पानकर, शहर कार्याध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शरदचंद्र पवार पक्ष.
Prakash Dhurve, Daksh police news, Nashik.